पोलीस टाइम्स न्यूज eighteen, सत्यासाठी बेधडक.
कुपवाड येथील महिलेवर लैंगिक अत्याचार, एका महिलेसह दोघांविरोधात गुन्हा दाखल. कुपवाड शहरातील एका महिलेवर पैशाचं आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी कुपवाड शहरातीलच प्रकाशनगर येथील एका महिलेसह दोन पुरुषांविरुद्ध कुपवाड M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कुपवाड शहरातील प्रकाशनगरमधील रेखा कोळी हिनं एका महिलेला पैशाचं आमिष दाखवून दोन पुरुषांशी शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडलं. मिरज तालुक्यातील वड्डी येथील एका शेतातील घरात नेऊन प्रत्येक वेळी वेगवेगळ्या दोन अनोळखी पुरुषांबरोबर पैशाचं आमिष दाखवून पीडित महिलेसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडलं. त्यामुळं त्या दोन अनोळखी पुरुषांसोबत संबंध ठेवल्यानं पीडित महिला ही आठ आठवडे तीन दिवसांची गरोदर झाली. यानंतर संबंधित पीडित महिलेनं कुपवाड M I D C police ठाण्यात धाव घेऊन कुपवाड शहरातील प्रकाशनगर येथे राहणाऱ्या रेखा कोळी हिच्यासह दोन अनोळखी पुरुषांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा करत आहेत.